मैं इधर का दादा हूँ, कोई आगे आया तो उसे खलास कर दूंगा अशी धमकी देत एका अल्पवयीन तरुणानं दुसऱ्या तरुणावर चाकून 3 वेळा वार केल्याची घटना सोलापूर शहरातून समोर आली आहे. ही धक्कादायक घटना अक्कलकोट रोडवरील अरमान कॉम्प्लेक्स जवळील मैदानात 22 जून रोजी रात्री 9च्या सुमारास घडली. या हल्ल्यात साबीर जाफर शेख वय 18, राहणार संगमेश्वर नगर, अक्कलकोट रोड, गंभीर जखमी झाला आहे. त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार साबीर हा नितीन नगर येथून दुचाकीवरून जात असताना आरोपीनं त्याला अडवलं. मला आताच्या आत्ता दारू पिण्यासाठी पैसे दे, नाहीतर तुला खल्लास करतो अशी धमकी देत त्याच्याशी वाद घातला. वाद वाढल्यानं आरोपीनं चाकू काढून साबीरच्या पोटाच्या उजव्या बाजूस, खांद्यावर आणि मांडीवर वार केले. या हल्ल्यात साबीर गंभीर जखमी झाला. या प्रकरणी साबीरच्या फिर्यादीवरून 17 वर्षीय अल्पवयीन मुलाविरुद्ध MIDC police ठाण्यात खुनाचा प्रयत्न आणि क्रिमिनल अमेंडमेंट ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संबंधित अल्पवयीन आरोपीला ताब्यात घेतले आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे करत आहेत.